विधिमंडळ गटनेते पदाच्या पत्रावर 3 आमदारांच्या सह्या नाही आहेत असं सध्या समजतंय. महत्वाची आणि मोठी अपडेट, रामराजे नाईक निंबाळकर, धर्मराव बाबा आत्राम, दौलत दरोडा यांच्या सह्या नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. विधिमंडळ गटनेते पदाच्या पत्रावर आमदारांच्या सह्या लागतात आणि याच आमदारांच्या सह्यांमध्ये 3 आमदारांच्या सह्या नसल्याचं बघायला मिळत आहे. रामराजे नाईक निंबाळकर, धर्मराव बाबा आत्राम, दौलत दरोडा यांच्या सह्या नसल्याची माहिती सध्या प्राप्त झालेली आहे. विधिमंडळ गटनेते पदासाठी जी बैठक होती त्यानंतर या बैठकीमध्ये आपले प्रमुख चेहरे दिसलेले होते. मात्र या सगळ्याच्या पत्रावर अनेक नेते जे महत्त्वाचे नेते आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्या सह्या लागतात, मात्र यामध्ये 3 आमदारांच्या सह्या नसल्याची माहिती मोठी अपडेट सध्या बघायला मिळते. आपण बघितलं विधिमंडळाच्या गटनेतेपदी राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड झाली, मात्र यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर, धर्मराव बाबा आत्राम, दौलत दरोडा यांच्या सह्या नसल्याची माहिती सध्या समोर येते. महत्वाची आणि मोठी अपडेट या क्षणाची आपण बघू शकतोय. संध्याकाळी 5:30 वाजता सुनेत्रा पवार यांचा शपथविधी पार पडणार आहे. आपण ते पत्र सुद्धा बघू शकतोय, कोणी कोणी नेमक्या सह्या केल्या आहेत तर ती नावं आपल्याला दिसतात, मात्र यामध्ये 3 आमदारांच्या सह्या नाही आहेत. आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. श्रेयस,
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर ज्या गटनेतेपदी निवड झाल्यानंतर अनेक असे पण गोष्टी घडत आहेत, त्या गोष्टी खऱ्या अर्थानं आश्चर्यचकित करून जातात. त्याच्यातून एक म्हणजे 3 आमदारांची सही या पत्रावर नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठे आता मोठा प्रश्नचिन्ह या सगळ्यामधून निर्माण होताना दिसतोय. एकंदर सगळ्यात मोठी गोष्ट बघितली गेली तर आता या 3 नेते जे म्हणतो, जे आपण आमदार म्हणतो यांची सही का नाही आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय. कारण एकंदर पाहिलं गेलं तर ही बैठक जी होती तातडीची बोलवली होती, मात्र या तातडीच्या बैठकीमध्ये हा सगळ्यात मोठा निर्णय राष्ट्रवादी पक्षाचा होता. त्यामुळे या 3 आमदारांचा का सही नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय. या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं गेलं तर गटनेतेपदी निवड झाली असली तरीही एक शंका आणि आपण म्हणतो एक आश्चर्य या सगळ्या वतीतून व्यतीत होताना दिसतंय. सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना आता या 3 आमदारांवर काय कारवाई खऱ्या अर्थानं सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल करतील आता त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र या सगळ्या म्हणून पाहिलं गेलं तर आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे आहोत, आम्ही सगळ्याच्या पाठीशी आहोत असं म्हणणं या तीनही आमदारांचं होतं. त्याच्यात आपण बाबा आत्राम असो, दौलत दरोडे असो आणि रामराजे निंबाळकर असो, ह्या तिघांची सही जी आहे ती अद्यापपर्यंत या पत्रावर नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठे ह्या 3 लोकांचा प्रश्नचिन्ह राज्यपाल विचारतील का? पण एकंदर पाहायला गेलं तर बहुमताला जो मान आहे तो बहुमताचा मान वेगळा असतो. आता जे पत्रक आहे ते मात्र मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेलं आहे, मात्र त्या मुख्यमंत्र्यांच्या पत्रावर 3 आमदारांच्या राष्ट्रवादीची सही नाही आहे हे ते आपल्याला दिसून येतं.
बरोबर, नक्कीच नक्कीच श्रेयस, महत्वाची घडामोड सध्या आपण बघू शकतोय. सुनेत्रा पवार यांच्या नावाला 3 आमदारांनी सह्या केलेल्या नाही आहेत आणि यामध्ये धर्मराव बाबा आत्राम आहेत, रामराजे निंबाळकर आहेत, दौलत दरोडा आहेत, या तिघांची नावं 3 आमदारांनी या सह्या केलेल्या नाही आहेत. नेमकी काय कारणं असू शकतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल सह्या न करण्यामागे, कारण सुनेत्रा पवार यांची जेव्हा उपमुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव समोर आलेलं होतं त्याही वेळी खरं तर अनेक राजकीय वर्तुळामध्ये नाराजीचा सूर उमटलेला होता. तशी काही चिन्ह दिसत आहेत का या 3 आमदारांकडून हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं घडतंय खरं तर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जे राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते आहेत ते पोहोचलेले आहेत, पण सध्या बघायला गेलं तर देवगिरी बंगल्यावर अजित पवारांचं निवासस्थान, त्या ठिकाणी सुनेत्रा पवार आहेत, त्या दाखल झालेल्या आहेत. तिथे नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आहेत देवगिरी बंगल्याच्या बाहेरून. धनंजय, काय सध्या ताज्या अपडेट्स तिकडून?
मंजूर करण्यात आले. त्यामधला पहिला ठराव म्हणजे गटनेतेपदी जे आहे ते सुनेत्रा पवार यांची निवड ही आज एकमताने करण्यात आलेली आहे. आणि दुसरा ठराव म्हणजे या संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळा घेण्याचा अधिकार जो आहे तो सुद्धा सुनेत्रा पवार यांच्याकडे देण्यात आला आहे. असा ठराव जो आहे तो एकमताने यावेळेस विधिमंडळात राष्ट्रवादी पक्षाकडून आणि त्यांच्या आमदाराकडून एकमताने घेण्यात आला. त्या सगळ्या संदर्भातलं पत्र जे आहे ते या ठरावाचं पत्र तयार करण्यात आलं. त्या पत्रावर सह्या या सर्व आमदारांच्या घेण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळाला. नुकतीच आपण जी बातमी पाहिली, जसं माझं सहकारी श्रेयस यांनी सांगितलं की त्यामध्ये 3 आमदारांच्या सह्या ज्या आहेत त्या झालेल्या पाहायला मिळत नाहीये. आता या सगळ्या संदर्भातली काय नेमकी
बरोबर, नक्कीच धनंजय, तुम्हाला थोडंसं थांबवते. हे दृश्य आपण बघू शकतोय. सुनेत्रा पवार यांनी सही केलेलं पत्र मुख्यमंत्र्यांकडे आता राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी सुपूर्द केलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ दिसत आहेत आणि या सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी मिळून सुनेत्रा पवार यांनी जे सही केलेलं पत्र आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुपूर्द केलेलं आहे. वर्षा निवासस्थानावर राष्ट्रवादीचे नेते हे दाखल झालेले होते, आपण तीही दृश्य बघितलेली होती. आणि आता जे सुनेत्रा पवार यांनी सही केलेलं पत्र आहे ते मुख्यमंत्र्यांना त्यांनी सादर केलेलं आहे. यामध्ये प्रमुख नेते आपण बघू शकतो राष्ट्रवादीचे सुनील तटकरे आहेत, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे या सगळ्यांनी मिळून जे पत्र आहे ते मुख्यमंत्र्यांना स्वाधीन केलं, त्यांच्याकडे सुपूर्द केलंय. संध्याकाळी 5:30 वाजता लोकभवनातील दरबार हॉलमध्ये शपथविधी सोहळा पार पडेल. पुन्हा एकदा मी देवगिरी बंगल्याच्या बाहेर जाते, तिकडे नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात. धनंजय, काय अधिकच्या अपडेट सध्याच्या?
नक्कीच गौरी, ज्याप्रमाणे आपण सांगितलं या सगळ्या घडामोडींचा वेग हा वाढताना पाहायला मिळतो आणि त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने आपण पाहिलं, जसं मी म्हटलं की या सगळ्या संदर्भातलं पत्र जे आहे त्याच्यावर सह्या करण्यात आलं आणि त्यानंतर हे पत्र जे आहे ते आता राष्ट्रवादीचे जे नेते मंडळी आहे, प्रदेशाध्यक्ष आहेत, ते सगळे घेऊन मुख्यमंत्र्यांना ते पत्र त्यांनी सोपवलेलं आहे. आणि आता या सगळ्यानंतर सुनेत्रा पवार जे आहेत त्या खरं तर विधिमंडळातून आता देवगिरी या निवासस्थानी.
तुम्हाला थोडंसं थांबवते धनंजय, आपल्यासोबत बोलण्यासाठी रामराजे निंबाळकर आहेत. निंबाळकरजी, आता एक समजतंय जी खरं तर बहुमतानं पत्रावर सही पाहिजे होती, त्यामध्ये तुमची सही नाहीये, तुम्ही सही केली नाही, काय नेमकं कारण यामागे?
मॅडम, काही कारण नाही आहे. माझा पूर्ण पाठिंबा सुनेत्रा वहिनींना आहे. माझं आणि त्यांचं नातं आहे. अजितदादांचे आणि माझे 25 वर्षाचे संबंध आहेत आणि या दोन्ही प्रकरणानंतर केवळ माझी सही नाही ही बातमी चालवणं अत्यंत चुकीचं आहे. 100% माझा पाठिंबा त्यांना आहे आणि मी आलो नाही त्याचं कारण काही असेल त्याच्यामुळे मी आलो नाही. आलो नाही म्हणजे काय विरोध असतोय. काल तर रात्री माझ्याकडे मी जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांच्या घरी होतो, त्याची बातमी का नाही लावली तुम्ही?
बरं, पण गटनेता पदा निवडीच्या ठरावावर तुमची सही नाही, तुम्ही म्हणताय की तुम्ही अनुपस्थित होतात म्हणून तुमची सही नाहीये, मात्र मात्र धर्मराव बाबा आत्राम आहेत, दौलत दरोडा यांचीही सही नाहीये.
मॅडम, गटनेता हा सभेचा असतो, मग त्यांचे आधारी असतील काहीतरी.
पण निंबाळकरजी, खरं तर चर्चा होती काही नेत्यांमध्ये, राजकीय वर्तुळामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर होता, त्यामुळे असं घडतंय का असं तुम्हाला वाटतंय?
आमची सही नाही म्हणजे काय, आम्ही काय विरोध काय काहीतरी नाही. अरे अजिबात काही नाही, सूर वगैरे काही नाही. नाराजीचा एकमुखाने आम्ही सगळेजण सुनेत्रा ताईंना पाठिंबा दिले,
बरं, नक्कीच निंबाळकरजी, हो, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
ते हेतच नाही.
तर मी अनुपस्थित होतो त्यामुळे माझी सही नव्हती, मी त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला असल्याचं रामराजे नाईक निंबाळकर यांनी नुकतीच आपल्याला बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. सुनेत्रा पवार आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. खरं तर गटनेतापदी त्यांची निवड झाली, त्या निवडीला 3 आमदारांची सही नव्हती. यामध्ये आपल्याला रामराजे निंबाळकर होते, धर्मराव बाबा आत्राम होते आणि दौलत दरोडा या तिघांच्या सह्या नव्हत्या. मात्र आता नुकतीच आपण त्यांच्याशी संवाद साधला, रामराजे निंबाळकर यांच्याशी.